संगमनेरमधल्या पोखरी बाळेश्वर गावातल्या कल्याणीवर दुर्दैवाने लहान वयातच मोठा भार येऊन पडला होता. घरी होते आजाराने ग्रस्त वडील आणि आजी. परिस्थिती होती बेताची.
कधी कधी आम्ही मिरची चटणीच खायचो. हे नव्हतं म्हणजे लई पैसे नव्हते. आजीनी सारखी एक पण दिवस घरी नव्हती राहत, कामाला जात होती. मणक्याचं ऑपरेशन झालेलं होतं त्याचं, तरी कामाला जात होती.
लय कठीण. रात्रात अशी पोरापायी बसून राहायची मी.
आपल्या आजीला मदत व्हावी म्हणून खेळण्या बागडण्या शिकण्याच्या वयात समजूतदार होत कल्याणी शेतात मजुरीसाठी जात होती.
ती माझ्या संग कांदे बिंदे कापा यायची. शाळेत जायची दिवसभर, संध्याकाळी कांदे कापू लागे यायची. मला कर्ज झाले आजी, मग मी बी दोन दिवस कमी येते तुझ्या संग.
एकीकडे कल्याणीचा आणि तिच्या आजीचा संघर्ष सुरू होता आणि दुसरीकडे यंदा गावात गटशेती रंगात आली होती. तयार झाला होता हिरकणी महिला शेतकरी गट.
एकता कशी असते आणि एकतेने कसं जगलं पाहिजे हे आम्ही गटात आल्यावरच जास्त शिकलो.
गटशेतीमुळे महिलांच्या मनात एक नवी ऊर्जा निर्माण झाली होती, पण सगळ्यांच्या मनात अनेक वर्षांपासून एक सल होती.
एखादे शिकलेले अधिकारी कोणी बघितलं का असं वाटतं, अरे आपण शिकला असतं तर मोठं झालं असतं, असं आम्ही गटातल्या बऱ्याच जणी एकमेकीशी बोलतो.
माझं पण शिक्षण आठवीची मी सामायिक परीक्षा दिली फक्त आणि मला घरी राहावं लागलं.
परिस्थितीमुळे आपल्याला फार शिकता नाही आलं, पण हे दुःख हलकं करण्यासाठी महिलांच्या मनात एक विचार आला.
असं वाटलं आम्हाला का आपलं शिक्षण जर थांबत थांबलं आहे, आपण तर आता ते करू नाही शकलो, पण आपल्या रूपाने जर दुसरी एखादी मुलगी ते करत असन तर मग आपण तिला मदत करायला पाहिजे.
आपलं शिक्षणाचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न हे कुणाच्या तरी शिक्षणाला हातभार लावून आपण पूर्ण करू शकतो, ही भावना सर्वांच्याच मनात रुजली. मग काय, सर्व महिला पुढे आल्या आणि गावातील कल्याणीला त्यांनी जणू दत्तकच घेतलं. तिच्या दहावीपर्यंतच्या शिक्षणाला संपूर्ण हातभार लावायचा असा पक्का निर्धार त्यांनी केला.
आमच्या मनात सगळ्यांच्या होतं, पण ल्या स्वतःच्या लेकरांचं करता करता असं होतं का एकटं कोणीच काय करू शकत नाही. मग आम्ही ग्रुपने निर्णय घेतला आणि तिला मदत करायची ठरवली. काय काय द्यायचं, मग तिचा ड्रेस खराब होता, तिला ड्रेस घेतला, तिला टिफिन डबा घेतला, तिला एक छत्री घेतली, वह्या घेतल्या, चप्पल घेतली, ती बिना चप्पलची शाळेत येत होती तर.
गटाने दिलेल्या या प्रेमामुळे कल्याणी आणि तिची आजी दोघींच्याही डोळ्यात आनंदाश्रू तरळले.
तिला एक आधार मिळाला की मलाही कोणीतरी आहे. त्यातून कल्याणीचा आत्मविश्वास वाढला.
मला चांगलं वाटत होतं, एक एक वस्तू पाहून आणखी म्हणजे आनंद होत होता जास्तीत जास्त. आता असं वाटत आहे काय ना मी चांगली शिकन.
मग असं वाटलं मला उभारी आली जशी का आमच्या संग हाय बा, आम्हाला आधार दिला या गटानं.
आज हिरकणी गटाच्या रूपात कल्याणीला जसं एक नवीन कुटुंबच भेटलंय.
त्या खूप मला जीव लावित्या आणि माझं एक नवीन कुटुंब तयार झालं असं मला वाटतं.
शिक्षणाचे पंख घेऊन प्रगतीच्या उंच आकाशात भरारी घ्यायला आता कल्याणी सज्ज झाली आहे.